हे बघा, ही बासुंदी आहे. याचं बघा तुम्हाला किती असं टेक्स्चर छान आलेलं आहे. छान अशी मस्त अशी साय पकडली आहे ह्या बासुंदीवर आणि चांगली अशी मिक्स करताच मस्त असे लच्छे इथे या बासुंदीमध्ये तयार झालेले आहेत. तर एकदम मस्त अशी छान अशी थंडगार बासुंदी मी इथे तुम्हाला कशी तयार करायची हे दाखवणार आहे. तर Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बासुंदी. तर उद्या गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याला बरेच जण बासुंदी करत असतात. तर मी तुम्हाला स सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही बासुंदी तयार करून दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे या बासुंदीमध्ये मी दूध पावडर किंवा मग खोव्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. फक्त मी दुधापासून ही बासुंदी तयार केलेली आहे, लच्छेदार बासुंदी. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत आणि कुठेही स्किप करू नका. तर चला करूया सुरुवात रेसिपीला. तर बासुंदी तयार करताना सगळ्यात प्रथम आपल्याला दूध हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा, इथे मी हे जाड बुडाचं भांडं घेतलेलं आहे, कढई. जेव्हा केव्हा तुम्ही बासुंदी करता तेव्हा जाड बुडाची कढईच घ्या, म्हणजे छान आपली बासुंदी तयार होते. तर दुधावर सुद्धा अवलंबून असते बासुंदी. तर मी हे एक लिटर दूध घेतलेलं आहे, गाईचं दूध आहे आणि आमच्याकडे जे दूध येतं खूप छान असं घट्ट येतं. बघा त्याच्यावर किती साय जमलेली आहे. सकाळीच आलेलं आहे दूध आणि मी उकळल्यानंतर थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता सायंकाळी मी ही बासुंदी तयार करून दाखवते तुम्हाला. तर मस्त अशी साय तयार झालेली आहे. तुम्ही म्हशीचंसुद्धा दूध घेऊ शकता, पण दूध चांगलं घट्ट असलं तर बासुंदी आपली छान होते. जे काही बासुंदीचा बनवतो ते फक्त दुधावर अवलंबून असते. तर इथे मी माझ्याकडे जी साय होती दोन दिवसांची ती मी काढून ठेवली होती दुधावरची, तीच घेतलेली आहे. बघा किती मोठी साय आहे, दोन दिवसाची आहे फक्त आणि थोडंसं दूध आहे एवढंसं, एखाद कप असेल तर ते सुद्धा मी इथे टाकून घेतलेलं आहे. कारण जर तुमच्याकडे साय असेल, जास्त दिवसाची साय अजिबात वापरायची नाही, नाहीतर खराब होऊ शकते बासुंदी. फक्त दोन दिवसाची चालेल दुधावरची साय, तर ती काढून ठेवायची आणि जेव्हा बासुंदी करायची असेल तेव्हा आपण ती वापरायची आहे. तर ही सायसुद्धा मी टाकून घेतलेली आहे आणि आता छान गॅस कमी पॉवरवरच ठेवलेला आहे. जेव्हाही आपल्याला बासुंदी करायची आहे तेव्हा आपण कमी पॉवरवरच मस्त असं आरामात शिजू द्यायचं, म्हणजे त्याला छान असा वेळ लागतो भरपूर, पण मस्त अशी पारंपरिक पद्धतीने बासुंदी तयार होते. तर जेव्हाही केव्हाही सण असतो, कोणत्याही प्रकारचा सण, कोणत्याही दिवशी सण असतो, तर आपल्याला बरेच कामं असतात. अशावेळी एका बा बासुंदी करायचा असेल, बासुंदीचा बेत असेल तर एका गॅसवर आपण बासुंदी शिजायला आरामात ठेवायचं आणि दुसरीकडे आपण आपले कामंसुद्धा करू शकतो. आणि असा चमचा ठेवायचा म्हणजे दूधसुद्धा उतू जात नाही आणि छान अशी बासुंदीचं दूध हे आटतं. तर अशा प्रकारे बघा आपण असं चमचा ठेवला आणि साईडला बघा मस्त असं लच्छे तयार होतात, अशी साईडला अशी याला अशी खुर्चन तयार होते आणि मस्त अशी लच्छेदार बासुंदी तयार व्हायला मदत होते. आणि बघावंसुद्धा नाही लागत, मधामधात एकदा असं हलवलं की आपली बासुंदी आपली मस्त आपलं दूध जे आहे ते आटत राहतं आरामात. म्हणून कमी गॅसवरच बासुंदी करा जर करायची असेल तर. आणि बघा किती छान असं अर्धं दूध आटलेलंच आहे. एक लिटर दूध घेतलं होतं त्याच्यामध्ये अर्धं दूध आटून झालेलं आहे. बघा मस्त असं datsar झालेलं आहे दूध आणि साय टाकल्यामुळे लवकरच आपली बासुंदीचं दूध आहे ते घट्ट झालेलं आहे, कारण साय भरपूर होती मलाई. आणि मी इथे बघा कोणताही दूध पावडर वगैरे टाकलेलं नाही आहे. आणि जेवढं तुम्ही ओरिजिनल कराल तेवढंच छान असा चव येते आणि टेक्स्चरसुद्धा येतो. तर मी इथे थोडं काजू बदाम आणि पिस्त्याची काप टाकून घेतलेले आहे आणि ते सुद्धा थोडा वेळ होऊ देणार आहे, पाच मिनिट, म्हणजे चांगली शिजून जातील. आणि ही साईडची जे लागलेलं असते याला साय जी असते ती काढत जायची मधामधात. तर साखर मी छोट्या वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे एक लिटर दुधाला आणि तेवढीशी साखर पुरे आहे, भरपूर होते. आता साखर टाकल्यामुळे पुन्हा दूध पातळ होईल, आपल्याला पातळ दिसेल, झालेला बासुंदी जी आहे ती पातळ दिसेल, पण अजिबात घाबरायचं कारण नाही. थोडा वेळ अजून पाच मिनिट होऊ द्यायचं याला पूर्ण, कारण आपण काजू बदाम टाकले आहे आणि साखर टाकली आहे. तर थोडा वेळ पाच ते सात मिनिट पुन्हा याला कमी गॅसवरच होऊ द्यायचं आहे बघा. आणि इथे मी केशर वगैरे के केशर किंवा मग कलरसुद्धा वापरलेला नाही आहे, तर तरी पण खूप छान असा याचा रंग आलेला आहे, कारण गाईचं दूध असल्यामुळे गाईचं दूध हे आहे ते पिवळसर असतं थोडंसं आणि त्याच्यामुळे खूप छान असा याला कलरसुद्धा येतो आणि आटल्यामुळे आपोआपच कलरसुद्धा छान याचा होतो. तर साईडचं हे जे लागलेले याला मलाई ती काढत आहे मी थोड्या थोड्या वेळाने चमच्याने अशी हलवत जायचं आणि काढत जायचं आणि त्याच्यामुळे मस्त असे लच्छे तयार होतात. तर हे बघा दूध अर्धं झालेलं आहे पूर्ण, म्हणजे एक लिटर दूध होतं त्यातलं अर्धं दूध पूर्ण आटलेलं आहे आणि इतपत बासुंदी आपली तयार झालेली आहे. तर ही बासुंदी थंड झाल्यानंतर पुन्हा अशी मस्त अशी घट्ट होते आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तर अजूनच घट्टपणा येतो याला आणि मस्त अशी चवसुद्धा येते छान. जेवढी आपण थंडगार बासुंदी खाऊ तेवढी छान अशी बासुंदी लागते. तर सगळ्यात शेवटी मी गॅस बंद करायच्या वेळेस काय केलं, विलायची पावडर टाकलेली आहे, त्याच्याने मस्त अशी चव येते. तर आता गॅस बंद करून दिलेला आहे आणि बघा आता छान असं याला थंड होऊ द्यायचं आहे मस्त अशी. आणि तुम्हाला जर गरम खायची असेल तर गरमसुद्धा खाऊ शकता, पण थंड माझ्या मते तरी थंड बासुंदी खूपच छान अशी अप्रतिम लागते आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तर खूपच अप्रतिम लागते ही बासुंदी. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. हे बघा थंड झाल्यानंतर छान असे याचे लच्छे दिसत आहेत मस्त असे. बघा किती सुंदर असं याचा टेक्स्चर आलेला आहे, तरी पण थोडी पातळ आहे आता. आणि जेव्हा आपण याला फ्रीजमध्ये ठेवू आणि बघू तर खूप छान अशी मलाईदार बासुंदी आपली तयार होणार आहे. तर आता मी तुम्हाला ही बासुंदी एका बाउलमध्ये काढून दाखवते. बघा मस्त याचं टेक्स्चर आलेलं आहे आणि जे लच्छे आहेत ते असे चमच्याला असे चिपकून राहिलेले आहेत बघा.
आणि याच्यातले काजू बदामसुद्धा छान मस्त असे शिजलेले आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये टाकायचे असेल तेवढे तुम्ही टाकू शकता. तर छान अशी बाउलभर एक लिटरची बासुंदी झालेली आहे, आरामात चार पाच जणं खाऊ शकतात. तर बघा पुन्हा याच्यावर मी असे थोडे काजू बदाम आणि पिस्त्याचे काप टाकलेले आहे आणि मी रात्रभर तसेच ठेवलं फ्रीजमध्ये. आणि याचं टेक्स्चर बघा दुसऱ्या दिवशी किती सुंदर असं आलेलं आहे, मस्त अशी साय जमा झालेली आहे, मलाई मस्त एकच नंबर. आणि याला पूर्ण आता मिक्स करून घेते आणि किती सुंदर अशी याचे लच्छे तयार झालेले आहेत बघा. आणि खायला तर इतकी अप्रतिम लागते, खूपच सुंदर अशी लच्छेदार बासुंदी. तरी तुम्ही ही बासुंदी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की कशी झाली. आणि जर व्हिडिओ आवडले असतील, माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.